नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. आपणा सर्वांना गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आपणा सर्वांच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. मी आपल्याला नेहमी सांगत होतो की या सिरीजमध्ये मी सावरकरांची सर्व आवेदनपत्र आपल्याला वाचून दाखवणार आहेत. त्यातलं पहिलं आवेदनपत्र मी आज आपल्यासमोर सादर करतोय. सावरकरांनी सुटकेसाठी अनेक वेळा आवेदनपत्र लिहून पाठवलं होतं. म्हणजे डाव्यांच्या भाषेत सांगायचं झालं तर अनेक वेळा माफीनामा लिहून पाठवला होता, असा आरोप डाव्या गटाकडनं त्यांच्यावर केला जातोय. मग सावरकरांनी सुटकेसाठी अनेकदा आवेदनपत्र लिहून पाठवलं होतं आणि ही वस्तुस्थिती त्यांनी माझी जन्मठेप या आत्मचरित्रामध्ये कुठंच लपून ठेवलेली नाही. असं सांगितल्यावर त्यांच्यावर आणखी एक असा आरोप केला जातो, सावरकरांनी आपलं आत्मचरित्र माझी जन्मठेप यामध्ये एकही माफीनामा सादर केला नाही. त्यांचे सगळे माफीनामे दिल्लीच्या नॅशनल आर्काइव्हजमध्ये आपल्याला वाचायला मिळतात. आरोप करणारे कधी दिल्लीच्या त्या नॅशनल आर्काइव्हजमध्ये जाऊन आलेले नसतात. कुठल्या तरी रद्दीच्या पण पिवळ्या पुस्तकातले उतारे ते सावरकरांच्या नावानं खपवतात. आता त्या पुस्तकाचे लेखक असलेले भामटे इतिहासकार स्वतः मात्र सावरकरांचं लिखाण वाचण्याचे कष्ट घेत नाहीत. उंदराला मांजर साक्षी या न्यायाने आपल्या टोळीतील जे भुरटे इतिहासकार आहेत त्यांचीच पुस्तकं ते संदर्भ म्हणून वापरत असतात. अंदमानच्या अंधेरीतून या आपल्या दुसऱ्या आत्मचरित्रामध्ये सावरकरांनी आपले धाकटे भाऊ डॉक्टर नारायणराव यांना लिहिलेली सगळं सगळी पत्रे प्रसिद्ध केलेली आहेत. म्हणजे धाकट्या भावाला लिहिलेली पत्रे आणि ब्रिटिश सरकारला पाठवलेली आवेदनपत्रे ही कारागृह प्रशासन सेन्सॉर करून पाठवत होतं. म्हणजे सावरकरांचा सगळं पत्र सगळा पत्रव्यवहार हा उघडपणे चालत होता. सावरकरांचे सगळे तथाकथित माफीनामे समग्र सावरकर वाङ्मयामध्ये छापलेले आहेत. म्हणजे सावरकरांनी सुटकेसाठी जे आवेदन केलं होतं ही गोष्ट त्या काळात सुद्धा लपून राहिलेली नव्हती. तरी सुद्धा दिल्लीच्या नॅशनल आर्काइव्हजमध्ये जाऊन आम्ही सावरकरांचा माफीनामा शोधून काढला अशी शेखी डावे मिरवत असतात. सावरकरांनी पहिलं आवेदन तीस एकतीस ऑगस्ट एकोणीसशे अकराला सादर केलेलं होतं. ते तीन सप्टेंबर एकोणीसशे अकराला फेटाळून लावण्यात आलं. दुसरं आवेदन त्यांनी चौदा नोव्हेंबर एकोणीसशे तेरा रोजी सर रेजिनाल्ड क्रॅडॉक, तत्कालीन भारत सरकारचे गृहमंत्री, यांना पाठवलेलं होतं. ते आवेदन मी आपल्याला वाचून दाखवतो. जून एकोणीसशे अकरामध्ये मी इथे आल्यावर माझ्याबरोबर आलेल्या अन्य उर्वरित बंदिवानांनीही माझ्यासह मुख्य आयुक्तांच्या कार्यालय कार्यालयात नेले होते.
तेथे मला डी म्हणजे धोकादायक बंदिवान म्हणून वर्गीकृत केले गेले. अन्य बंदिवानांना डी म्हणून वर्गीकृत केले गेले नाही. नंतर मला एकट्याला पूर्ण सहा महिन्यांचा एकांतवास भोगावा लागला, इतरांना नाही. या काळात मला या काळात माझे हात रक्तबंबाळ झाले असताना मला काथ्या कुटण्याच्या कामाला जुंपले होते. मला कारागृहातील सर्वाधिक कष्टप्रद कामास, तेलाच्या घाण्याला जुंपण्यात आले. या सर्व काळात माझे वर्तन अत्यंत चांगले असले तरी मला सहा महिन्यानंतर कारागृहाच्या बाहेर पाठवण्यात आले नाही, परंतु माझ्यासोबत आलेल्या अन्य बंदिवानांना बाहेर पाठवण्यात आले. त्यावेळेपासून माझे आजपर्यंतचे मी माझे वर्तन शक्य तितके चांगले ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. मी पदोन्नतीसाठी आवेदन केल्यावर मला सांगण्यात आले की मी एक विशेष बंदिवान असल्याने पदोन्नतीस पात्र नाही. जेव्हा आमच्यापैकी कोणी चांगले भोजन अथवा अन्य विशेष वागणुकीची वागणूक देण्याची मागणी करत करत तेव्हा आम्हाला सांगितले की तुम्ही केवळ सामान्य बंदिवान आहात आणि त्याचप्रमाणे तुम्हाला जेवण मिळेल. महोदय, यावरून आपल्याला दिसून येईल की केवळ विशेष गैरसोयी भोग सहन करण्यासाठीच आम्हाला विशेष बंदिवान म्हणून वर्गीकृत केले गेले आहे. जेव्हा माझ्यासारखेच आरोप असलेल्या बहुतांश राजकीय बंद्यांना बाहेर पाठवले गेले तेव्हा मी मला बाहेर पाठवण्याची विनंती केली, परंतु माझ्यावर दोन तीनदाच अभियोग झाला होता आणि बाहेर सोडलेल्यांपैकी काहींवर डझनभरापेक्षा अधिक वेळा अभियोग झाले असून मला सोडले नाही, कारण माझ्यावर त्यांच्यासारखेच आरोप होते. पण जेव्हा अखेरीस मला बाहेर सोडण्याचा आदेश आला तेव्हाच काही समस्या उद्भवल्याने बाहेरच्या राजबंद्यांना परत आत बंद करण्यात आले आणि मी राजबंदी असल्याच्या कारणावरून मलाही त्यांच्यासह बंदीत ठेवण्यात आले. मी भारतीय कारागृहात असतो तर आतापर्यंत मला शिक्षेत अधिक सूट मिळू शकली असती, घरी अधिक पत्रे पाठवता आली असती आणि घरच्यांच्याही भेटी घेता आल्या असत्या. जर मी अन्य साध्या अपराध्यांप्रमाणे जन्मठेपेवर आलो असतो तर मला आतापर्यंत कारागृहातून बाहेर जाता आले असते आणि सुट्टीच्या अनुज्ञप्तीची अपेक्षाही करता आली असती. पण वस्तुस्थिती अशी आहे की मला भारतीय कारागृह अथवा बंदी वसाहत या दोन्हीपैकी कुठलाही लाभ न मिळता केवळ दोन्हीतील तोटे मला सहन करावे लागत आहेत. महोदय, म्हणूनच मी ज्या परिस्थितीत आहे त्यातील विसंगती दूर करण्यासाठी एकतर मला भारतीय कारागृहामध्ये पाठवावे अथवा इतर जन्मठेपेच्या बंदिवानांप्रमाणे मला वागणूक द्यावी. जगातील स्वतंत्र राष्ट्रातील कोणत्याही सुसंस्कृत प्रशासनात राजबंदी ज्या वागणुकीची अपेक्षा करू शकतात तशी कोणतीही मागणी मी करत नाही, परंतु सर्वात नराधम बंदिवान आणि सराईत अपराध्यांना दिल्या जाणाऱ्या चांगल्या वागणुकीची आणि सवलतींची सुद्धा मी अपेक्षा करू नये का?
या कारागृहात मला कायमचे कोंडून ठेवण्याच्या योजनेमुळे जीवित राहण्याची माझी आशा मावळत चालली आहे. जे अल्प कालावधीचे बंदिवान आहेत त्यांची गोष्ट निराळी आहे, पण महोदय, पन्नास वर्षांचा बंदिवास माझ्यासमोर आ वासून उभा आहे. अत्यंत नराधम बंदिवानांनाही त्यांचे आयुष्य व्यवस्थित जगण्यासाठी ज्या सवलतींचा अधिकार आहे त्या सवलतीही मला नाकारल्या जात अस असताना ही बंदिवासाची शिक्षा पूर्ण करण्यासाठी आवश्यक नैतिक ऊर्जा उत्पन्न करणे माझ्यासाठी कठीण गोष्ट आहे. कृपया एकतर मला भारतीय कारागृहामध्ये पाठवावे जेथे मला शिक्षेत सूट मिळू शकेल, दर चार महिन्यांनी आप्तस्वकीयांची भेट मिळेल. अशी भेट होणे हे किती मोठे भाग्य असते हे दुर्दैवाने कारागृहात असलेल्यांनाच कळू शकते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे नैर्बंधिक नसला तरी चौदा वर्षांनी म मुक्तता होण्याचा नैतिक अधिकार, अधिक पत्रे पाठवण्याचा अधिकार आणि अन्य किरकोळ लाभ. जर मला भारतात पाठवता येणार नसेल तर इतर बंदिवानांप्रमाणे मला कारागृहाबाहेर पाठवले जावे. पाच वर्षांनी कुटुंबियांना भेटण्याची अनुमती मिळावी आणि सुट्टीच्या अनुज्ञप्तीवर मला माझ्या कुटुंबाला येथे बोलवता यावे. हे मान्य झाल्यास एकच मागणी उरती, ती म्हणजे मला केवळ माझ्या वर्तणुकीसाठी उत्तरदायी धरावे, इतरांच्या नव्हे. प्रत्येक मनुष्याचा जो मूलभूत अधिकार आहे अशा गोष्टीची मागणी करावी लागणे हे अत्यंत दुर्दैवी आहे. येथे सुमारे वीस सक्रिय आणि क्षुब्ध तरुण राजबंदी असून बंदी वसाहतीच्या नियमांमुळे त्यांचे विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावले जात आहे. त्यामुळे हे अपरिहार्य आहे की अनेकदा त्यापैकी एक दोन नियमांचे एक दोघे नियमांचे उल्लंघन करू शकतील आणि जर त्यासाठी सर्वांनाच उत्तरदायी धरल्यास, जसे की आता प्रत्यक्षात धरले जात आहे, मला बाहेर सोडण्याची फार कमी शक्यता उरते. महोदय, मी शेवटी विनंती करतो की एकोणीसशे अकरामध्ये पाठविलेली दया याचिका आपण वाचून ती भारत शासनाकडे पाठवण्यास मान्यता द्यावी. भारतीय राजकारणातील ताज्या घडामोडी आणि सरकारच्या लोकाभिमुख धोरणामुळे पुन्हा एकदा घटनात्मक मार्गाची दारे उघडली आहेत. आता भारताचे आणि आणि मानवतेचे भले चिंतणारी कोणतीही व्यक्ती आंधळेपणाने काटेरी मार्गाचा अवलंब करणार नाही. जसे एकोणीसशे सहा सातमधील भारतात असलेल्या अत्यंत निराशाजनक आणि प्रक्षोभक परिस्थितीने आम्हाला शांतता आणि प्रगतीच्या मार्गापासून दूर नेले होते. म्हणून जर सरकारने त्यांची दयाळूपणे मु त्यांच्या दयाळूपणाने मला मुक्त केले तर मी घटनात्मक प्रगती आणि इंग्रज सरकारप्रती निष्ठेचे कट्टर समर्थन करेन, कारण घटनात्मक प्रगतीची पहिली अट आहे.
जोपर्यंत आम्ही कारागृहामध्ये आहोत तोपर्यंत साम्राज्याच्या अगणित निष्ठावान जनतेच्या घरात खरा आनंद आणि हर्ष नांदू शकत नाही, कारण रक्ताची नाती अधिक दृढ असतात. परंतु जर आमची मुक्तता झाली तर लोक साहजिकच आनंदाने जल्लोष करतील आणि शिक्षेपेक्षा क्षमतेवर विश्वास ठेवणाऱ्या शासनाप्रती कृतज्ञता व्यक्त करतील. त्या व्यतिरिक्त मी घटनात्मक मार्गाचा अवलंब केल्यामुळे माझ्याकडे मार्गदर्शक म्हणून पाहणारे भारतातील आणि परदेशातील दिशाभूल झालेले सर्व तरुण या मार्गावर येतील. शासनाच्या इच्छेनुसार मी सेवा देण्यास तयार आहे, कारण माझे मतांतर सत्सत्विबुद्धीमुळे झाले असून माझे भविष्यातील आचरणही तसेच राहील अशी आशा आहे. मला मुक्त केल्यामुळे जे साध्य होईल ते मला न सोडण्यामुळे होणार नाही. समर्थांकडेच क्षमा करण्याची क्षमता असते आणि म्हणून वाट चुकलेला मुलगा पालकाप्रमाणे असलेल्या शासनाच्या दाराशिवाय कुठे जाईल? आपण या मुद्द्यांवर विचार कराल अशी आशा बाळगतो. सावरकरांचं हे आवेदन वाचल्यावर लक्षात येतं की त्यांच्या मागण्या अत्यंत साध्या आणि किरकोळ होत्या. त्या शासनानं न मागताच पूर्ण करायला पाहिजे होत्या. सावरकरांनी आपल्या आवेदनपत्रामध्ये लिहिलं होतं की त्यांना तेलाच्या घाण्याला जुंपलेलं होतं. क्रांतिकारक रामशरण शर्मा सुद्धा आपल्या आत्मचरित्रात हेच लिहितात की सावरकरांना प्रतिदिन तीस पौंड तेल काढण्यासाठी ब्रिटिशांनी भाग पाडलेलं होतं. हात रक्तबंबाळ झाले तरी त्यांना काथ्या कुटण्यासारखी कामं दिली जात होती. असं असताना निरंजन टकल्यांसारखे डावे निर्लज्जपणे खोटं बोलतात की सावरकरांनी कारागृहामध्ये कोणतेही कष्ट भोगलेले नव्हते आणि त्यांना दोरी वळण्यासारखी हलकी कामं दिली जात होती. चांगल्या जेवणासारखी मूलभूत गोष्ट सुद्धा सावरकरांना धोकादायक बंदिवान असल्यामुळे नाकारली जात होती. सावरकरांपेक्षा धोकादायक नाही पण कुख्यात असलेले बंदिवान सुद्धा त्यांच्यावर डझनभर अभियोग होते तरी त्यांना कारागृहाच्या बाहेर काढलं जात होतं आणि बंदी वसाहतीमध्ये पाठवलं जात होतं. सावरकरांना मात्र कोठडीच्या बाहेर सुद्धा काढलं जात नव्हतं. सावरकरांचं पत्र वाचलं तर आपल्याला लक्षात येते की सावरकर हे जगातील विकसित देशाचे नागरिक असलेल्या राज्यकर्त्यांकडे माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मागत होते. हे ब्रिटिश जे आपल्याला वारंवार सांगत होते की तुम्ही मागासलेले होता, आम्ही तुमचा विकास केला, त्यांना सावरकर म्हणतायत की तुम्ही स्वतःला विकसित नागरिक म्हणवता, म्हणजे विकसित देश म्हणवता, आमचा विकास करण्याच्या, आम्हाला माणूस म्हणवण्या बनवण्याच्या गप्पा मारता, पण माणूस म्हणून जगण्याचा अधिकार तुम्ही आम्हाला देत नाही. सावरकरांनी आपल्या आवेदनपत्रामध्ये प्रॉडिगल सन असा शब्द वापरलेला आहे. तो बायबलमध्ये येतो आणि अल्मायटीच्या संदर्भामध्ये. प्रॉडिगल सन सावरकर स्वतःला म्हणत नाहीत तर ते ब्रिटिशांना म्हणतायत. म्हणजे तुम्ही विकसित नागरिक, म्हणजे विकसित देश नाही, तुम्ही विकसित नागरिक नाही, असा सावरकर ब्रिटिशांना टोला लावत होते. श्रीकांत शेटे, मदन पाटील ह्यांच्यासारखे जे बी ग्रेड दर्जाचे इतिहासकार आहेत ते सावरकरांच्या आवेदनपत्रातील शेवटचा किंवा मोजका उतारा आपल्या पुस्तकात लिहित अस मांडतात आणि सावरकरांना अपेक्षित नसलेला आणि त्यांनी न सांगितलेला अर्थ स्वतः लावत बसतात.
मध्यंतरी भारत जोडो नावाची एक सर्कस किंवा हास्य जत्रा निघालेली होती. त्यामध्ये राहुल गांधींनी कॅमेरासमोर एक कागद धरला आणि सांगितले की हा सावरकरांचा माफीनामा आहे. ओल्ड फाईल किंवा ओल्ड झेरॉक्सचा एखादा कागद कलर प्रिंट करून असा कॅमेरासमोर दाखवला जातो. त्या पत्रामध्ये काय लिहिलेलं आहे हे धड त्यांनीही वाचलेलं नसतं आणि ते कॅमेऱ्यात बघून आपल्याला सुद्धा वाचता येत नाही. अशीच गंमत असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.